गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत पडता पडताहेोहा त्यांना लागलेले आहेत असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत कोणी शेतकरी पुत्र व्हायचे हौस करतोय कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवा दाखवायचा प्रयत्न करतायत कोणी धचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली आहे खरं म्हणजे स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढी जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पक्षाची दिसते तिथे कोणीही ऑथराईज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती पण मी त्याच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय की तो या राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य गिरीश भाऊंचं नाव त्या पत्रकार परिषदेत दहा दहा वेळा घेतो आणि मला गिरीश भाऊंचाच प्रवक्ता बनवला की काय अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न पत्रकार परिषदेमध्ये नेहमी तो करतो त्याच्यामुळे निश्चितपणे मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल सोळा हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं जर आपण पाहिलं तर कानोसा घेतला भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना देखील माहिती आहे की अमोल शिंदे आणि त्याच्या सर्व कंपनी स्मिताताई वाघ म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या खासदार यांच्या विरोधात यांनी पूर्ण दोन महिने काम केलेलं आहे अक्षरशः उन्मेश पाटील आणि अमोल शिंदे करण पाटील आणि अमोल शिंदे या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत जेव्हा करण पवार आणि उन्मेश पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता तो मागच्या दरवाजाने पडून आला तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे मी जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला आणि मग जेव्हा बोंबाबोम झाली तर मग गाडीतून तो, तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे इंदोरला जातोय पण तो व्हिडिओ गाडीतला होता तो इंदोरचा नव्हता तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये खरं म्हणजे जर महायुतीचा कोणी तू सभासद असशील तर महायुतीच्या विरोधात अशा पद्धतीचे खोटे स्टेटमेंट करणे गिरीश भाऊंचे मागचे जुने कोणते तरी निवेदन देतानाचा फोटो प्रसिद्ध करणे मी काल गिरीश भाऊंचे वहिषी देशपांडेंशी बोललो त्यांनी सांगितलं की ते माझ्याकडे आले होते आणि मी एमडींना फोन केला खरं म्हणजे याच्यातली पुसुट्टी कल्पना नसताना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायची माझ्या मते आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा एकही शेतकरी जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यापासून वंचित नाही मला असं वाटतं की अमोल शिंदे हा नेहमी माझे विधानसभेचे भाषण ऐकतो की काय त्याच्यामुळे माझे भाषण ऐकून मी जे जे विषय विधानसभेमध्ये उचललेले असतील त्या सगळ्या विषयांना तो काढतो आणि त्या विषयांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो आपण जर पाहिलं तर मागच्या काळामध्ये मी विधानसभेमध्ये आवाज उचलला की जे तालुक्याच्या बाहेर किंवा मराठवाड्याच्या बॉर्डरवर असलेले जे गावं आहेत ज्यांच्या शेती आहे अशा शेतकऱ्यांना काही अतिवृष्टी झाली किंवा कुठल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला मदत करायला खूप अडचण येते हा विषय मी विधानसभेमध्ये मांडला आपण जर का पाहिलं तर ते त्यांनी जे तुम्हाला काल सांगितलं त्याच्यावर आपल्या जिल्हा बँकेनी जे कार्यका जे विभागीय सहनिबंधक आहे त्याची नोटीस मी तुम्हाला देणार आहे विभागीय सहनिबंधकांचं मार्गदर्शन म्हणजे ह्या विषयावर आम्ही जेव्हा बँकेमध्ये विषय घेतला की काही लोक म्हणजे खूप कमी आहेत तसं तर नाहीच आहे कदाचित त्याच्याकडे एखादी वर्ग एखादी शेतकरी कदाचित नसेल पण ते उंदराला चिंधी भेटते त्या पद्धतीची एखादी चिंधी जर त्याला भेटली तर तो उंदरासारखा गडबड गडबड करतो आणि त्याच्यातून काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपला जर का आपण पाहिलं जळगाव जिल्ह्याच्या प्रिमायसेच्या बाहेर कायद्याने तुम्हाला कुठलंही कर्ज वाटप करता येत नाही ही घटना आहे हे जिल्हा बँकेचं बैलाज आहे आणि म्हणून अशा केसमध्ये जर काही करायचं असेल तर त्याला विभागीय निबंधकाची परवानगी लागते म्हणून जिल्हा बँकेने निबंधकाकडे परवानगी मागितली आणि बावीस पाचला विभागीय उपनिबंधकांनी आपल्याला पत्र पाठवलं हो म्हणजे बँकेला की आपण अशा प्रकारचं कुठलंही कर्ज वाटप करू शकत नाही हा कायद्याचं उल्लंघन आहे आणि जर आपण असं काही केलं तर त्याला सर्वस्वी जबाबदारी ही कार्यकारी संचालक जिल्हा बँक यांची असेल अशा पद्धतीचा खुलासा बावीस पाच दोन हजार चोवीसला ला उपनिबंधकांनी दिलेला आहे त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांचा मला किती कळवळ आहे त्याला ह्या बाबतीतलं माहीत नाही मागच्या काळामध्ये माननीय सुरेश दादा जैन या बँकेचे चेअरमन असताना काही केसेस फक्त कर्जाच्या जिल्ह्याच्या बाहेरच्या झाल्या आणि आज आपण पाहतोय की सुरेश दादा जैन हे चेअरमन म्हणून किती अडचणीत आले याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे त्याच्यामुळे जो काही शेतकऱ्यांचा कळवा दाखवायचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे त्यांनी याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित केला की कि किशोर आप्पाला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही देणं घेणं नाही त्यांचे आता हे शेवटचे शंभर दिवस आहेत पण त्यांना माझं आव्हान आहे म्हणजे ते जास्त गर्वाची गोष्ट होईल पण त्यांना माझं आव्हान आहे काय झालंय त्यांना वस्तारा अशा जागेवर लागलाय की ते दाखवू बी शकत नाही आणि टाकीही मारू शकत नाही त्याच्यामुळे निश्चितपणे हा जो काही माशासारखा तडफळा त्यांचा आहे तो तडफळा मी समजू शकतो पण अमोल शिंदेनी जास्त काही गडबड करू नये मी उदाहरण दिले होते की मागच्या काळात सुरेशदादा जैन फक्त सतराशे मतांनी विजयी झाले आणि तेच दादा नंतर पस्तीस हजार मताधिक्याने निवडून आले मागच्या काळात गिरीश भाऊ महाजन फक्त पाच हजारांनी निवडून आले तेच गिरीश भाऊ पन्नास हजार मतांनी निवडून आले त्याच्यामुळे निदान जिल्ह्यातले तरी दाखले त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे तो आज मीच आमदार मला शेतकऱ्यांचा कळवा खोट बोलायचं पण रेटून बोलायचं म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून जर ह्या दोघांचंही आपण पाहिलं मग ते वैशाली सूर्यवंशी असेल किंवा अमोल शिंदे असेल ह्या दोघांनी दोघांच्याही शालेय शिक्षण संस्थेमध्ये काय सावळा गोंधळ चालवलेला आहे कशा पद्धतीने पालकांची लूट करताय किती फीची आकारणी तुम्ही करताय तुमच्या गाडीच्या भाड्यांमध्ये काय परिस्थिती आहे तुमचे जे गणवेश आहेत त्या टेलरांकडून त्या कापड दुकानदारांकडून तुमची काय टक्केवारी आहे साध सांबारच दुकान असतं बूटचं दुकान असतं त्या बूटवाल्याकडे काय तुमची कमिशन आहे ह्या सगळ्या कमिशनचं रेकॉर्ड या, कमिशन या दोघही वैशाली सूर्यवंशी आणि अमोल शिंदे यांच्या इंटरनॅशनल स्कूलचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे नुसतं एवढंच नाही की जी अनुदानित शाळा आहे पंडित तात्या शिंदेची त्या अनुदानित शाळेमध्ये एकही विद्यार्थी हा बिना फीची तिथे ऍडमिशन मिळत नाही की जिथे विदाऊट फीची ऍडमिशन दिली गेली पाहिजे तिथे फी घेऊन तुम्ही ऍडमिशन देता त्या शाळेमध्ये पाच पाच लोकांना बोगस अप्रुव्हल देऊन बारा बारा लोकांकडून तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये घेऊन मागची विधानसभा लढलात हे सगळं डोळ्यासमोर असताना तुमची अशी हिम्मत कशी होते की कि तुम्ही किशोर अप्पांवर आरोप करता यांना आजपर्यंत किशोर अप्पाला आज दहा वर्ष विधानसभेला पूर्ण होत आहे आठ वर्ष आपण या ठिकाणी शंभर टक्के दोघही तालुक्यांना दुष्काळी जाहीर करण्याचा प्रयत्न केला किंबहुना केला प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटला पैसे कसे डायरेक्ट जातील याचा प्रयत्न केला हा महाशय मागच्या काळामध्ये उन्मेष दाद्यांच्या बरोबर जायचा पीक विमा कंपनीची मीटिंग घ्यायचा घ्यायचा म्हणजे तिथं बाजूला बसायचा आणि उन्मेष दादाची बातमी यायच्या आधी इथं तुमच्याकडे यायचा आणि ती बातमी द्यायचा की मी पीक विम्याचे पैसे त्याचं काय झालं तो आता मला प्रश्न विचारतो मग आता तो सांगतो की पाचोरा तालुका दुष्काळी जाहीर करायला किशोर आपांना अपयश मग आता जामनेर तालुका पण दुष्काळी आहे दुष्काळी नाही मग हा प्रश्न गिरीश भाऊनाही तू विचारतो की काय हा माझ्या सारख्याकडे प्रश्न आहे जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त चाळीसगाव तालुका जर का सोडला तर तेरा पंधरा तालुक्यापैकी एकही तालुका हा दुष्काळी जाहीर नाही फक्त चाळीसगाव तालुका आहे की तो दुष्काळी जाहीर झाला उर्वरित सगळे तालुके हे दुष्काळ सदृश्य परिस्थितीत आहेत त्याच्यामुळे अमोल शिंदेनी हे दाखवून मी माझ्या सभेमध्ये माझा जाहीर मेळावा जो कार्यकर्त्यांचा झाला त्या कार्यकर्त्यांच्या जाहीर मेळाव्यामध्ये मी एक विषय बोललो की विरोधक आता काहीतरी पिल्लू सोडून असे काहीतरी पिल्लू सोडतील की जेणेकरून आपल्याला कुठे अडचणीत आणता येईल का हा प्रयत्न विरोधक करतील असं मी माझ्या कार्यकर्त्यांना हुशार करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये कोणीतरी एक बातमी मी पाहिली आणि त्या बातमीमध्ये कापसाच्या पिकाच्या बाबतीत किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत किशोर आप्पाला किती कळवळ आहे त्यांनी फक्त एवढीच बातमी दाखवली पण त्यांना हे माहीत नाही की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी कांदा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी चार हजार करोड रुपयाचं पॅकेज मंजूर करून पडलेलं आहे जशी ही एक जुलैची आचारसंहिता संपेल त्यानंतर या महाराष्ट्रातला कापूस सोयाबीन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या अकाउंटवर शंभर टक्के भरपाई मिळेल अशा पद्धतीची योजना नियोजन हे आपल्या युतीच्या राज्य सरकारने करून ठेवलेलं आहे या सगळ्या गोष्टींवर मी वेळोवेळी यांना सगळ्यांना उत्तरं देईल पण माझा आज प्रश्न भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय ने गिरीश भाऊ महाजन साहेब असतील यांना माझा थेट सवाल आहे की आम्ही आमची नैतिकता दाखवलेली आहे आम्ही ओपन चॅलेंज केलेलं आहे ओपन आव्हान केलेलं आहे की उद्या जर का विधानसभा लढायची तर यांनी थेट यावं मी त्यांच्याशी लढायला तयार आहे परंतु पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने याचा खुलासा करणं गरजेचं आहे की अमोल शिंदे हा खरंच तुमच्या ऑथॉरिटीने बोलतो का कारण तो माझ्यावर बोलतोय म्हणजे युतीच्या सरकारच्या विरोधात बोलतोय मी युतीचा एक सदस्य आहे युतीचा एक आमदार आहे मी युतीचा शासनाचा प्रतिनिधी आहे त्याच्यामुळे जर का तो बोलत असेल तर तो, तो तुमच्या परवानगीने बोलतो का जर तुमच्या परवानगीने तो महायुतीच्या विरोधात बोलत नसेल तर तुम्ही उद्या त्याची हकलपट्टी करणार का मला माहिती पडलंय की महाराष्ट्रात आणि जळगाव जिल्ह्यात सगळ्या पदाधिकाऱ्यांची उलथा पालत होणार आहे त्याच्यात याचा नंबर आहे त्याच्यामुळे मी शंभर दिवसाचा आमदार आहे याच्यापेक्षा तू किती दिवसाचा तालुका प्रमुख आहे हे सुद्धा पाहणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे त्याच्यामुळे अमोल शिंदेनी भारतीय जनता पक्षाचं फक्त सेल फेकावी आणि खुल्ला इकडे यावं ओपन आल्यानंतर मग आपण दोन हात खेळावे भारतीय जनता पक्षाची आणि गिरीश भाऊंची ढाल जवळ ठेवून वार करण्यापेक्षा ओपन जे काही यायचं असेल तर ते ओपन यावं माझं तुला थेट आव्हान आहे आणि मी आज मी तुला लिहून देतो अमोल शिंदेनी हे व्यवस्थितपणे ऐकून घ्यावं तुझ आमदारकीचं स्वप्न हा मतदारसंघ कधीही पूर्ण होऊ देणार नाही याची मला शंभर टक्के जाणीव आणि खात्री आहे तू कितीही जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला कितीही शेतकऱ्यांशी नाव जोडण्याचा प्रयत्न केला पण जनता मूर्ख नाही शेतकऱ्यांना माहिती आहे जनतेला माहिती आहे की कि किशोरप्पाची आणि जनतेची काय नाव आहे हे शंभर टक्के जनतेला माहिती आहे